Hello everyone, welcome back to our channel. आज आपण जाणून घेणार आहोत sambodh peper 2025. विषय असणार आहे इंग्लिश, इयत्ता पाचवी, entrance, Std 5th, practice question paper 2025-26. So time असणार आहे तुम्हाला 3 तास. विषय असणार आहे इंग्लिश आणि मार्क असणार आहे 100. तर 100 गुणांसाठी हा पेपर असणार आहे तुमचा. पेजेस असणार आहे 6. सो बघा, यामध्ये आता तुमची नेक्स्ट मंथमध्ये संबोधचे पेपर असणार आहे. सो इंग्रजी, गणित आणि विज्ञान या तीन विषयाचे पेपर असणार आहे. सो प्रॅक्टिस नक्की करा, कारण की सेम हाच पॅटर्न तुम्हाला संबोध पेपरला येणार आहे. सो चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. त्याचप्रमाणे हाईप या बटनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील अभ्यास होईल आणि तुमचा देखील अभ्यास होईल. So let's start. Sambodh paper म्हणजेच entrance Std 5th practice question paper आपण आज जाणून घेत आहोत. क्वेश्चन नंबर फर्स्ट 5 गुणांसाठी असणार आहे. Read the following questions and choose the correct word from the given option. So कंसातील योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहायची आहेत. कंसामध्ये काही शब्द दिले आहेत, ते त्याचे आन्सर असणार आहे. Smell, a prince, 12, Bingo, a thief. So पहिला आहे, To whom did the queen give peas? So answer आहे अ प्रिन्स. सेकंड आहे, what was farmer's dog name? Answer आहे बघा या ठिकाणी बिंगो. थर्ड क्वेश्चन आहे, How many months in the year? एका वर्षामध्ये किती महिने असतात? सो आन्सर आहे 12 मंथ. फोर्थ आहे, Who stole the golden leaves? So answer is a thief stole the golden leaves. पाचवा आहे, What can our nose remember? Answer is smell. Next आहे क्वेश्चन नंबर एमधील आता B, Write the following words in proper column. खालील शब्द योग्य गटात लिहायचे आहे. काही शब्द दिलेले आहे, त्यातील ते शब्द कलर्स आहे, ॲनिमल्स आहे आणि टॉयज आहे. सो कलर्स आहे पिंक, ग्रीन, ॲनिमल्स आहे फॉक्स, झेब्रा, टॉईज आहे टॉप आणि बॉल. सो प्रत्येक कॉलममध्ये आपल्याला कलर्सचे कलर्स नेम लिहायचे आहे, यानंतर ॲनिमलचे ॲनिमल नेम लिहायचे आहेत आणि यानंतर टॉईजचे टॉईजचे नेम लिहायचे आहे.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे सी. क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये match the following number with their spellings. खाली दिलेल्या संख्या व त्यांचे स्पेलिंग यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहे. ए ग्रुप आहे बघा, 19, 86, 90, 68. आन्सरमध्ये लिहायचं आहे. बी ग्रुपमध्ये तुम्हाला आन्सर दिलेले आहे, या ठिकाणी लिहिलेले देखील आहे. त्यामुळे आपण हवं तर वही आणि पेन घेऊन प्रश्न आणि उत्तर हे देखील वहीमध्ये लिहून घेऊ शकता. सो बघा, NINETEEN 19, 86, EIGHTY SIX 6, 86, 90, 90, NINTY 90, 68, 68, SIXTY EIGHT 68. So या पद्धतीने आपल्याला इथं लिहायचं आहे आणि तुम्ही 1 टू 100 स्पेलिंग नक्की करून ठेवा, म्हणजे कोणतीही संख्या आली तरी आपल्याला त्याचं स्पेलिंग हे आलंच पाहिजे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, observe the picture and match the following expression with the pictures. चित्र पाहून तुम्हाला हावभावयुक्त कृतीच्या जोड्या लावायच्या आहे. या प्रकारे तुम्हाला चित्र दिसेल आणि बी ग्रुपमध्ये तुम्हाला त्याच्या प्रतिक्रिया किंवा हावभाव कृतीच्या ॲक्शन दिसेल. सो बघा, फर्स्ट पिक्चर दिला आहे. या ठिकाणी एक माणूस बाय बाय करत आहे. So answer is bye bye. Second thumb show आहे, so best of luck. Third आहे let me think, ती मुलगी विचार करत आहे. नेक्स्ट आहे रोज दाखवलेले आहे. रोज आपण केव्हा देतो? जेव्हा आपण एखाद्याला कॉंग्रॅच्युलेशन करत असतो त्यावेळेस आपण फ्लॉवर देत असतो. सो या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन येतं. आणि लास्ट वन आहे how are you, म्हणजे तो व्यक्ती त्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला विचारत आहे की तू कसा आहे. सो चित्रावरून आपल्याला हावभावावरून कृतीच्या जोड्या ह्या ओळखायच्या होत्या. सो या पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. नेक्स्ट आहे बघा बी क्वेश्चन नंबर 2मधील complete the following phrases choosing the suitable words given in the bracket. कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य तुम्हाला पूर्ण करायचे आहे. या ठिकाणी 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कंसामध्ये काही 3 शब्द दिलेले आहेत, टीम, लिस्ट, पॅक. हे देखील आपण आपल्या पुस्तकामध्ये अभ्यासलेले आहोत. सो ते देखील पूर्ण ग्रुप्स जे दिलेले आहे ते सर्व पाठ करायचे आहे. आता या ठिकाणी बघा, a dash dash of dogs म्हणजेच a pack of dogs. Second आहे a dash dash of name, नावांची काय असते तर यादी असते, a list of name. Third आहे a dash dash of player, so प्लेयरची team असते म्हणून a team of player. Next आहे C, क्वेश्चन नंबर टूमध्ये C, write the following words in alphabetical order. आता खाली शब्द हे वर्णानुक्रमे लिहायचे आहे. सो ABCDच्या क्रमानुसार लिहायचे आहे. बघा, पहिला मग head, head, eyes, face, leg. So E हा पहिला येतो या चारही शब्दामध्ये. सो आईज पहिला येईल, दुसरा येईल फेस, तिसरा येईल हेड आणि चौथा येईल लेग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, observe the picture and put them in the proper order. चित्रांचे निरीक्षण करायचे आहे आणि वाक्य तुम्हाला योग्य क्रमाने लावायचे आहे. सो हा सुद्धा लेसन तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होऊन गेलेला आहे. सो त्याचा आपल्याला फक्त सिक्वेन्स लावायचा आहे, योग्य क्रम लावायचा आहे. अतिशय सोपं आहे आणि नाहीच काही जमलं तर तुम्हाला चित्रावरून सुद्धा हे इझिली ओळखता येईल. सो बघा, पहिला सिक्वेन्स असणार आहे पिक्चर सेकंड जे आहे, in grove of mango trees there was one little babul tree. It said, I wish I had a big leaves. Second आहे, next day goat came and ate up all the big leaves. It said, oh dear, I wish I had golden leaves. So त्यांची इच्छा, बबुल ट्रीची इच्छा होती की त्याचे पानं मोठे असावा. नंतर दुसरी इच्छा होती की आता मोठे पानं बकरी खाती आहे, सो आता गोल्ड लीव्स हवे. मग तिसरा असेल पहिला picture, next day a thief came along and stole all the gold leaves. It said, oh dear, I wish I had glass leaves. So चोर येतो आणि सर्व लीव्स घेऊन जातो. तर नेक्स्ट विश असते की माझे लीव्स हे कसे असावे, तर ग्लासचे असावे, म्हणजेच काचेचे असावे. सो नेक्स्ट येईल फोर्थ नंबरचा पिक्चर, म्हणजेच काय, तर next day it woke up, wind sprang up and it broke all the glass leaves. It said, oh dear, I wish my thorns and small leaves. So नंतर पुन्हा माझे लीव्स हे छोटेच असावा असं त्यांची इच्छा असते. सो आणि लास्ट वन राहिलेलं लिहायचं आहे, next day he had his thorns म्हणजेच काटे अँड स्मॉल लीव्स आणि छोटे पानं असले. Again he became very happy. आणि पुन्हा छोटे काटे आणि छोटे पानच बबुल ट्रीला होते आणि again this tree was happy. So या पद्धतीने आहे. नेक्स्ट आहे बघा B, fill in the appropriate dates and days.
रिकाम्या जागी योग्य वार व दिनांक लिही. येस्टरडे, टुडे, टुमारो. तर येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज आणि टुमारो म्हणजे उद्या. सो या ठिकाणी टुडे 1 मे, 1 मेच्या अगोदर एप्रिल महिना येतो. परंतु हे देखील लक्षात ठेवायचं आहे की कोणत्या महिन्यामध्ये 30 दिवस असतात व 31 दिवस असतात आणि फेब्रुवारी महिन्यात 29 किंवा 28 दिवस असतात. सो त्यानुसार आपल्याला व्यवस्थित डेट आणि डेज हे लिहायचे आहेत. सो बघा, या ठिकाणी डॅश डॅश दिला आहे. 1 May before yesterday, 30 April येतं, यानंतर tomorrow 2 May, Sunday, Monday, Tuesday, 14 March, 15 March and 16 March. 3 गुणांसाठी आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. सो कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. कसाही प्रश्न आला हा तरीही आपल्याला तो इझिली सॉल्व करता आला पाहिजे. सो नेक्स्ट आहे बघा, C, identify and write vowels from the following words. दिलेल्या शब्दातील स्वर तुम्हाला ओळखायचा आहे आणि लिहायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की वॉवेल्स हे 5 आहे, A E I O U. So ॲपलमध्ये 2 स्वर आहे, ए आणि ई. नेक्स्ट आहे सेकंड, कॉईनमध्ये ओ आणि I. Question number 4 बघा, make 5 meaningful sentence using boxes. चौकटीतील शब्द वापरून 5 अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. सो let's हा शब्द तुम्हाला घ्यायचा आहे या ठिकाणी. सो बघा, अतिशय सोपं आहे. Let's play hockey, let's eat mango, let's work slowly, let's water the plants, let's study textbook. या प्रकारे तुम्ही 5 अर्थपूर्ण वाक्य हे करू शकता. नेक्स्ट आहे B, read the following words and choose action words. खालील शब्द वाचून तिथे क्रियापदे ओळखायचे आहे, म्हणजेच वर्ब ओळखायचा आहे, कारण की verb means and a action word, that's called we are say verb. So action word कोणती आहे? टॉल. टॉल म्हणजे उंच, त्याच्यामध्ये क्रिया नाही आहे. ईट म्हणजे खाणे, ॲक्शन वर्ड्स येतो. हॅट म्हणजे टोपी, तर हॅट येत नाही. गो म्हणजे जाणे, ॲक्शन वर्ड. सीट म्हणजे बसणे, ॲक्शन वर्ड आहे. वॉक म्हणजे ॲक्शन वर्ड आहे, चालणे. न्यू म्हणजे नवीन, ॲक्शन वर्ड नाही आहे. नाईस म्हणजे छान, ॲक्शन वर्ड नाही आहे. फन, फन हा देखील ॲक्शन वर्ड नाही आहे. रन, रन म्हणजे पळणे, ॲक्शन वर्ड आहे. आणि last one come, come also a action word. So बघा, या पद्धतीने आहे ॲक्शन वर्ड हे आपल्याला लिहायचे आहे. अर्थ समजून घेतला की इझिली आपल्याला सर्व सोपं जातं.
नेक्स्ट आहे बघा C, complete the given puzzle by using proper letter. आता या ठिकाणी पझल दिलेला आहे, योग्य अक्षर वापरून तुम्हाला कोडं पूर्ण करायचं आहे. एकच लेटर लिहायचं आहे आणि अर्थपूर्ण शब्द हा तयार करायचा आहे. जसे की पहिला उभा जो दिलेला आहे मँगो येतो, दुसरा आडवा दिलेला आहे बनाना, त्यानंतर बनानाचा ए लास्ट आहे, तिथनं स्टार्ट होतो ॲपल आणि ॲपलमधला ई पेअर, तर शेवटी आर येतो. या ठिकाणी स्पेलिंग लिहून दिलेलं आहे, हवं तर तुम्ही लिहून घेऊ शकता वहीमध्ये. त्याचप्रमाणे नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा क्वेश्चन नंबर 5, त्यातील A, write the proper words begin with C and P, complete the table any 5. So 5 गुणांसाठी आहे. सी आणि पीने सुरू होणारे योग्य शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत आणि तक्ता हा मात्र पूर्ण करायचा आहे. सो बघा आता एवरून जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे अ नेम, जसं अनुज दिला आहे, सीपासून तुम्ही चेतन लिहू शकता, पीपासून पुष्पा लिहू शकता किंवा कोणतंही ऑर्डर तुम्ही सी आणि पीपासून लिहू शकता. दुसरा आहे ॲन ॲनिमल, प्राण्यांचे नाव, अँट, सीपासून कॅट, पीपासून पॅरट, ए थिंग म्हणजे एखादी वस्तू, एक्स, सीपासून कार, पीपासून पेन. नेक्स्ट आहे बघा B, drop do not does not. आता बघा नेहमी अर्थ समजून घ्यायचा, प्रश्न तुम्हाला इझिली लगेच कळेल. So drop do not does not in the following sentence. Drop म्हणजे काय तर रिमूव्ह करणे म्हणजेच काढून टाकणे. तर do not आणि डज not हे शब्द तुम्हाला काढून टाकायचे आहे वाक्यातनं. Change the word from the box आणि बॉक्समधला शब्द तुम्हाला चेंज करायचा आहे. अँड फ्रेम मिनिंगफुल सेंटेन्स आणि तुम्हाला ते वाक्य पुन्हा मिनिंगफुल बनवायचं आहे. सो बघा हे पहिला दिलेला आहे Aman does not like mango. या ठिकाणी बॉक्समधला शब्द चेंज करायचा आहे आणि डज not काढायचा आहे. सो बघा आपलं वाक्य या पद्धतीने होईल, अमन लाईक ग्रेप्स. तुम्ही कोणतंही लिहू शकता, अमन लाईक, तुम्हाला जे फळ आवडतं ते लिहू शकता. नेक्स्ट आहे second, Neha does not play hockey. So Neha हा शब्द बदलायचा आहे, त्या जागी तुम्ही कोणताही शब्द टाकू शकता, इव्हन तुमचं स्वतःचं नाव देखील या ठिकाणी लिहू शकता. सो या ठिकाणी बघा Ram play hockey, does not काढला आहे. इथे या ठिकाणी हॉकी हा शब्द चेंज करायचा नाही आहे मात्र, कारण की आपल्याला बॉक्समधला चेंज करायचा आहे. यानंतर थर्ड आहे I do not like milk, मग I like tea, I like coffee. Okay, काहीही तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. यानंतर सी आहे write the opposite words any two, कोणतेही दोन. सो त्यातील पहिला आहे बघा open, close, left, right, true आणि फॉल्स. सो या पद्धतीने विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे.
ही अतिशय महत्त्वाची क्वेश्चन पेपर आहे. बघा, sambodh paper आहे तुमचे, 100 मार्काचे आहे, त्यामुळे नक्की सराव करा, प्रॅक्टिस करा, तरच तुम्हाला ओव्हरऑल पेपर हा छान जाईल. त्याचप्रमाणे आपल्या फ्रेंड्सला शेअर देखील करा. बघा, यानंतर आहे 5th standard entrance practice आहे ही तुमची. सो त्यातील ए आहे observe the picture and complete given sentence by choosing correct preposition from the bracket. आता या ठिकाणी तुम्हाला प्रिपोजिशन चूज करायचे आहे. एक पिक्चर्स दिलेला आहे, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि तुम्हाला शब्दयोगी यावे हे या ठिकाणी लिहायचं आहे. पहिला आहे बघा, the cat is in front of the fish tank. In front of म्हणजे तर कॅट कुठे आहे? फिश टँकच्या समोर. नेक्स्ट आहे the doll is dash dash on dash dash the fish tank. Doll कुठे दिसते तर फिश टँकवर, म्हणून ऑन येणार या ठिकाणी. तिसरा आहे there are fishes in the fish tank. तर मासे कुठे आहे? In fish tank. The plant is, आता प्लांट कुठे आहे तर नियर the stone. Stone म्हणजे दगडाच्या जवळ हे काय आहे? प्लांट आहे. सो लास्ट आहे a fish is under the stone. आणि फिश कुठे आहे या ठिकाणी चित्रात व्यवस्थित बघा, दगडांच्या बरोबर मध्ये काय आहे तर फिश आहे. So a fish is under the stone. Next आहे बघा B, add one word to each group from the bracket. खाली शब्दसमूहासाठी कंसातील योग्य शब्द तुम्हाला निवडायचे आहे. कंसामध्ये शब्द दिले गेलेले आहे पिकॉक, डॉल आणि लिली. सो हे शब्दसमूहासाठी कंसातील योग्य शब्द तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर रोज, मारीगोल्ड आणि सनफ्लावर हे काय आहे तर फुलांची नावे आहे आणि यामध्ये लिली हे फुल आहे म्हणून या ठिकाणी लिली आहे. नेक्स्ट आहे क्रो, स्पॅरो, हेन. सो या ठिकाणी पिकॉक ही पक्ष्यांची नावं आहे आणि थर्ड आहे top, ball, marble. So toys name आहे आणि डॉल येईल या ठिकाणी. नेक्स्ट आहे question number 7, select the suitable phrases and complete the sentence. योग्य वाक्यांश निवडून वाक्य तुम्हाला पूर्ण करायचे आहे. सो बघा या ठिकाणी month, now, next year, long long ago आणि येस्टरडे असे शब्द दिले आहे, ते तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. सो फर्स्ट आहे long long ago there live a king. खूप खूप वर्षापूर्वी राजा तिथे राहत होता. I am reading a book now. मी आता पुस्तक वाचत आहे. I visited zoo yesterday. मी कालच प्राणी संग्रहालयाला भेट देऊन आले.
चौथा आहे बघा, Next year I will in sixth standard. तुम्ही देखील नेक्स्ट इयरला, पुढच्या वर्षी सहावीला जाल, बरोबर की नाही? सो पण केव्हा? अभ्यास छान केला तरच. सो अभ्यास छान करा. नेक्स्ट आहे बघा, My exam starts in this month. आता तुमची देखील एक्झाम स्टार्ट होणार आहे, सो अभ्यास करा. My exam start in this month. माझी एक्झाम आता या महिन्यामध्ये सुरू होणार आहे, जशी की तुमची देखील सुरू होणार आहे. नेक्स्ट आहे बघा B, Observe the picture and answer the question. चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी लिहायची आहे. आता चित्र या ठिकाणी तुम्हाला थोडंसं अंधुक दिसेल, परंतु ऑलरेडी तुम्ही हे पुस्तकामध्ये अभ्यासलेलं आहे, सो नो प्रॉब्लेम. फर्स्ट आहे बघा question, Mister Knocker wants to enter this house. What will he do? काय करेल तो? Knock the door. दरवाजा वाजवेल. सेकंड आहे, Shubham is taking guavas to market. He took the guavas. Monkey. वरती मंकी दिसत आहे. सो थर्ड आहे, Sonu and Monu are busy watching TV. Who drank the milk? कोण पित आहे दूध? तर मांजर पिते, म्हणजेच कॅट. सो या पद्धतीने आन्सर आहे. चित्र बघून आपल्याला आन्सर हे इझिली कळतं. सो नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया आता. हवं तर तुम्ही व्हिडिओतील प्रश्न हे वहीमध्ये लिहून घेऊ शकता व्हिडिओ पॉज करून. नेक्स्ट आहे बघा C, Find out the odd words and write it. दिलेल्या शब्दातील वेगळा शब्द तुम्हाला शोधायचा आहे आणि लिहायचा आहे. Odd man out. So tiger, dog, fox आणि लायन. सो टायगर, फॉक्स आणि लायन हे जंगली प्राणी आहे. डॉग्स हा पेट ॲनिमल आहे. Wild animal and pet animal. Next आहे river, sea, dam, rose. So हे पाण्याचे सोर्सेस आहे आणि रोज हा मात्र नाही. सो रोज हा फ्लावर आहे. सो रोज हा तुमचा ऑडमॅन आउट येईल. नेक्स्ट आहे question number 8, Observe the following advertisement carefully and answer the question. खालील जाहिरातींचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आता या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे, व्यवस्थित वाचायची आहे. त्यावर आधारित काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. सो बघा, पहिला प्रश्न आहे, On the advertisement, where is the show? Show कुठे आहे? तर स्कूल हॉलमध्ये आहे. Answer is school hall. Second आहे, What is the time of show? Timing दिलेलं आहे या ठिकाणी, व्यवस्थित बघायचं आहे. 6:30 to 8 o'clock. Third आहे question, What type of activities are there in Spooky Disco? So fancy dress and games. Fourth आहे, What is the entry fee? Entry fee इथे या ठिकाणी दिलेले आहे only 1000 Only 1000 rupees. त्यानंतर फिफ्थ आहे, is there food available at the Spooky Disco? Yes, it's available. So answer is yes. मग या ठिकाणी दिलेले आहे बघा ॲडव्हर्टाईजमध्ये पावभाजी अँड अजून काहीतरी दिलेलं आहे, अवेलेबल आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, match the birds and animal with their sounds. तर प्राणी आणि पक्ष्यांच्या आवाजाच्या योग्य जोड्या या ठिकाणी लावायच्या आहेत. ग्रुप ए आणि ग्रुप बीमध्ये आन्सर आहे बघा, आन्सरमध्ये लिहायचे आहे. फर्स्ट आहे पॅरेट्स स्क्वॅक, सेकंड आहे हॉर्स नॅश, थर्ड आहे चिकन्स क्लक्स. सो सी आहे बघा, circle the pair of rhyming words in each of given groups. दोन यमक जुळणाऱ्या शब्दांना वर्तुळ करायचे आहे. Rhyming words ground, hall and pair. So ground and round हे दोन शब्द रायमिंग वर्ड्स आहेत. सेकंड आहे ट्राय, कार्ड, ट्रू आणि फ्राय. सो ट्राय आणि फ्राय हे दोन शब्द रायमिंग वर्ड्स आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे आपण असं सर्कल करायचं आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, prepare a greeting card for your friend to give wishes on Diwali festival. आपल्या मित्रास दिवाळी सणानिमित्त शुभेच्छापत्र तयार करायचं आहे. सो इन सिम्पलमध्ये तुम्ही करू शकता. डेट टाकायची आहे, त्यानंतर डिअर तुमच्या फ्रेंडचं नाव टाकायचं आहे. मध्ये तुम्ही तुमच्या मनाने अजून 2-4 शब्द लिहू शकता. इथे just wishing a very happy Diwali and enjoy this festival, happy Diwali असं लिहिलं आहे. फ्रॉम तुमचं नाव टाकायचं आहे. यानंतर बी आहे, complete the sentence by using your own words. दिलेले वाक्य तुमचे शब्द वापरून पूर्ण करायचे आहे. आता या ठिकाणी प्रत्येकाचं उत्तर हे वेगळं असू शकतं. जसं की माय फ्रेंड्स नेम is, तुमच्या मित्राचं नाव लिहायचं आहे. He is dash dash years old, किती वर्षाचा आहे ते लिहायचं आहे. यानंतर his hobby is, त्यांना काय आवडतं ते लिहायचं आहे. सेकंड आहे next question C, complete the given table of one and many, any two. One and मेनीचा दिलेला तक्ता पूर्ण करायचा आहे, कोणतेही दोन. या ठिकाणी 3 दिलेले आहे. सो पहिला आहे बघा boy, many boys, leaf, leaves, bus, buses.
नेक्स्ट क्वेश्चन आहे 10. Observe the given picture carefully and makes meaningful sentence by using keywords. खालील चित्राचे निरीक्षण करायचे आणि दिलेले शब्द वापरून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. सो वाक्य दिलेले आहे तुम्हाला या ठिकाणी market, umbrella, ball, man, fruits and fresh. So हे शब्द तुमच्या वाक्यामध्ये आले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला चित्र बघायचं आहे आणि चित्र बघून आपल्याला व्यवस्थित सेंटेन्स तयार करायचे आहे. या ठिकाणी चित्र दिलेलं आहे, सेंटेन्स बनवायचे आहे. बी आहे translate the following sentence into your medium of instruction. तुमची कोणतीही भाषा असेल, जसे की मराठी, हिंदी, तर तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं आहे. खालील वाक्यांचे तुझ्या शिक्षणाच्या माध्यमानुसार भाषांतर करा. सो पहिला दिलेला आहे I like reading books. मला पुस्तके वाचायला आवडतं. दुसरं आहे my teacher is very clever. माझे शिक्षक खूप हुशार आहेत. तिसरा आहे I am in fifth standard. मी पाचवीत शिकत आहे. चौथा आहे my hobby is singing. मला गाणे गायला आवडतात. आणि पाचवा आहे I like English subject. मला इंग्रजी विषय खूप आवडतो. सो या पद्धतीने तुमची 100 मार्काची संबोधची प्रश्नपत्रिका असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छान अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ऑल ऑफ you छान पेपर लिहा. Best of luck. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. See you soon in the next video. All of you, best of luck.